हाय, नमस्कार, कशा आहात? मी मग थोड्या दिवसासाठी काही कारणास्तव मी मुंबई इथे आलेली आहे पुण्याला. थोडे दिवस पुण्याला राहणार आणि परत गावी जाणार आहे. तुम्हाला व्हिडिओ दाखवणार होते मी कसं आम्ही प्रवास करून आलो. तर तो पण आहे, ऊन होता भरपूर, दुपारचीच गाडी होती, त्यामुळे मला काही व्हिडिओ बनवता आली नाही. पण आज मी तुम्हाला बटाट्याची पिवळी भाजी कशी पिवळी भाजी तर सगळीच करते, पण मी कशी करते ते ती तुम्हाला दाखवते. ते बघा, ही बटाट्याची भाजी आपली, दोन स्वच्छ बटाटे, नवीन बटाटे आलेले आहेत बाजारात आणि त्या साली आपल्याला निघतात कधी कधी बटाटे जास्त शिजवतात त्यामुळे, आणि आतमध्ये बटाट्याच्या आतमध्ये मीठ जात नाही भाजी करताना, म्हणून मी थोडंसं मीठ टाकते शिजताना. आता याला आपण कुकरला लावून घेऊया. आता हे कुकरमधून आपण बटाटे काढून घेतले. आता हे जे गरम गरम पाणी आहे ते आधी आपण तसंच ओतून घ्यायचं. ओतून थंड पाण्यामध्ये आपण 5 मिनटाला 5 ते 7 मिनटं भिजत ठेवायचं. गरम गरम बटाटे नाही सोलायचे नळाखाली धरून. आता इथे आपलं हे आपण भिजत ठेवलेलं आहे. आता ठेचा करून घ्यायचा आपण. ठेच्यासाठी थोडीशी लसूण घेतले मी, थोडंसं आलं आणि थोडंसं अशा मी बारीक मिरच्या घेतल्या, त्याचा आपण ठेचा करून घेऊया. आणि थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर घ्यायची आपण. तर आपण कोथिंबीर घेतली, याचा आपण ठेचा करून घेऊया. तर भाजीसाठी आपलं तेल तापत ठेवलेलं आहे आपण, त्याच्यामध्ये थोडीशी राई टाकायची, जिरं थोडं जास्त टाकायचं, राईपेक्षा थोडं जिरं जास्त, तर थोडीशी राई टाकली. तर थोडंसं आपलं उडदाची डाळ, जिरं बघा मी व्यवस्थित जिरं टाकायचं, थोडंसं हिंग, कढीपत्ता, जो ठेचा केला आहे मी तो ठेचा टाकायचा. याला व्यवस्थित आपण परतून घेऊ, याला आपण व्यवस्थित परतून घेऊया. तिखटपणा पूर्णपणे भाज्यात आपला उतरला पाहिजे असं आपण मस्त परतून घेऊयाला. आपण तेलामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण कांदा आणि मिरची कापलेली आहे ती आपण व्यवस्थित याच्यात परतून घेऊया. इथे उडदाची डाळ आपण टाकली, तुम्हाला जर टाकायची ऑप्शनमध्ये येते, तुम्हाला टाकायची असेल तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. त्याला व्यवस्थित आपण परतून घेऊया.
तर हे व्यवस्थित आपण परतवून घेईपर्यंत आपल्या इथे बटाटी आपण 15 ते 20 मिनटं व्यवस्थित पाण्यात मिक्स करून घेतलेली आहे. आता याची आपण साली काढून घेऊया. असे पटापट पटापट साली निघतात त्याच्या. आपण घाईघाईत घेतलं का ते निघत नाही. गरम गरम सोलायला घेतलं ना का ते साली पटापट निघत नाही. हे बघा, हे पटापट निघत आहेत. आता आपण एक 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 बटाटी सोलून घेऊया आपली. आपलं हे व्यवस्थित शिजून झालेलं आहे. ही कापलेली बटाटी आपण त्याच्यात टाकून घेऊया. व्यवस्थित आपली भाजीला आपण उकडताना थोडंसं मीठ टाकलं होतं बटाट्यांना, तर थोडंसं वरून टाकून घ्यायचं. आणि थंडीमध्ये बटाट्याला चव नसते, म्हणून थोडीशी आपण साखर पण टाकून घेऊया. याच्यावर झाकण ठेवूया आपण. याच्यामध्ये आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया 5 मिनिटासाठी. म्हणजे आपलं मीठ वगैरे टाकलं तर वरून आपण जो मीठ टाकलं तोही भाजीला व्यवस्थित लागून जाईल. आता आपण भाजी थोडी आपली हलवून बघूया. थोडीशी कोथिंबीर टाकायची. बघा करून तुम्हाला आवडली तर मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.